अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. 6 मे 2024 रोजी श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी आहे. त्यानिमित्ताने बरेचसे स्वामी भक्त सेवा करत आहेत. 21 दिवसाची असेल, 11 दिवसाची असेल, बऱ्याचशा सेवा त्यांच्या चालू आहेत. तर 30 एप्रिल ते 6 मे या सप्ताह कालावधीमध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. हे गुरुचरित्र पारायण सप्ताह सुरू होत आहे. तर या निमित्ताने आवर्जून या सप्ताह कालावधीमध्ये गुरुचरित्र पारायण तुम्हाला करायचं आहे. कसं असतं ना की आपण दररोजच्या आपल्या ज्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये गुरुचरित्र पारायणच असेल किंवा इतर कुठलंही पारायण असेल करणं आपल्याला पॉसिबलच होत नाही. मग अशा ज्या सुवर्ण संधी असतात की त्या निमित्ताने आपण गुरुचरित्र पारायण असेल किंवा इतर जी पारायणं असतील त्या त्या सप्ताहामध्ये करणं खूप गरजेचं असतं आणि आवर्जून ही सेवा केली पाहिजे. गुरुचरित्र पारायण कसं करावं, त्याच्या काय अटी आहेत, नियम, पूजा, पारायण या संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. साक्षात दत्त महाराज व स्वामी समर्थ महाराज आपल्याला दर्शन देतील, त्यामुळे आवर्जून ही सेवा तुम्ही नक्की करा आणि अनुभव नक्की घ्या. अशा ठराविक दिवसामध्येच आपण आवर्जून सेवा करत असतो, इतर दिवशी तर आपल्याकडून सेवा होतच नसते. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन झाला तेव्हाही बऱ्याच स्वामी भक्तांनी सेवा केल्या. काही जणांना तेव्हा सेवा जमली नसेल, पण त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी परत एकदा स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला भेटलेली आहे. तर ही कुणीही गमावू नका आणि नक्की गुरुचरित्र पारायण करा. असं म्हणतात आयुष्यात माणसाने एकदा का होईना पण गुरुचरित्र पारायण केलंच पाहिजे. मुळात गुरुचरित्र पारायण करणारा व्यक्तीच खूप भाग्यवान असतो. आपल्या गुरूंचा वरदहस्त आपल्यावरती असणं खूप गरजेचं आहे. स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र सप्ताह 30 एप्रिलला सुरू होणार आहे. हे पारायण तुम्ही स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्येही करू शकता. तुम्हालाही माहिती आहे की केंद्रामध्ये, मठामध्ये, मंदिरामध्ये केलेले जे पारायण आहे ते 100% फळ देतं आणि जे पारायण आपण घरी करतो ते 10% फळ देतं. पण बऱ्याच जणांना घरगुती कामांमुळे किंवा इतर वर्किंगमुळे पारायण मठामध्ये, केंद्रामध्ये करणं जमत नाही. अशा वेळी तुम्ही घरामध्येही पारायण करू शकता. हे पारायण करण्याचे काय काय नियम आहेत, काय अटी आहेत हे आपण जाणून घेऊया. गुरुचरित्र पारायण करण्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला एका गाईला व 4 कुत्र्यांना गव्हाची पोळी नैवेद्य म्हणून खाऊ घालायची आहे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही गुरुचरित्र पारायण करणार आहात सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार आहात तेथील जागा स्वच्छ करा, पूजा मांडा.
आता गुरुचरित्र पारायणाची पूजा कशी मांडावी यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला उद्या पाहायला मिळेल, तर नक्की तो व्हिडिओ पहा आणि तुम्हीही गुरुचरित्र पारायणाची जी पूजा आहे ती त्या पद्धतीने नक्की मांडा. त्याच्यानंतर पूजा जिथे आपण मांडून घेतल्यानंतर आपल्याला गुरुचरित्र हे जे पारायण आहे हे पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड करूनच करायचं आहे. पारायण करताना आसन घेऊनच पारायण करायचं आहे, तरच ते पारायण पूर्ण मानलं जातं. पारायणाच्या पूर्वी तुम्हालाही माहिती आहे की संकल्प आवर्जून करायचा असतो. आता तुमची जी कोणती इच्छा आहे, कठीणातली कठीण इच्छा, प्रत्येक इच्छेसाठी तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता, त्याला कुठलंही बंधन नाहीये. तर आधी गुरुचरित्र पारायण करण्याच्या पूर्वी तुमची पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये फूल घ्या, हळदी कुंकू घ्या, अक्षता घ्या, पाणी घ्या आणि तुम्ही तुमचं नाव, गोत्र, तुम्ही कुठे राहता हे सर्व सांगा, तुमची इच्छा बोला, तुम्ही सप्ताहाचं हे पारायण करणार आहात, हे पारायण माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्या अशी महाराजांना तुम्ही प्रार्थना करा आणि तुम्ही कोणकोणती सेवा करणार आहे हेही त्यांना सांगा. माझी ही ही इच्छा आहे, मला माझी ही इच्छा पूर्ण करा, मला अनुभव द्या. अशा प्रकारे तुम्ही संकल्प करून ते पाणी ताम्हणात सोडायचं आहे आणि हे पाणी तुम्ही तुळशीला सोडून इतर कुठल्याही झाडांना घालू शकता. तर अशा प्रकारे संकल्प करायचा आहे. आणि जर तुम्ही हे पारायण कसलाही म्हणजे कोणत्याही गोष्टीसाठी किंवा तुमच्या कोणत्याही इच्छेसाठी करत नसाल, अगदी निस्वार्थी मनाने दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची पुण्यतिथीनिमित्त तुमच्याकडून काहीतरी सेवा घडावी जी निस्वार्थी असेल, कसलीच इच्छा न ठेवता, तर मग तुम्ही संकल्प नाही केलात तरीही चालेल. त्यानंतर तुम्ही महाराजांना मुजरा करा, नमस्कार करा. त्याच्यानंतर तुम्हाला एक माळ गायत्री मंत्र म्हणायचा आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे, श्री गणपती अथर्व वाचून तुम्हाला पोथी वाचनाला सुरुवात करायची आहे. गुरुचरित्र पारायणाचं जे वाचन आहे ते तुम्ही पहाटे 3 ते सायंकाळी 4च्या आतमध्ये करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल ना तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर आवर्जून हे गुरुचरित्र पारायण करा. कसं असतं, ब्रह्ममुहूर्तावरती खूप शुभ सकाळ असते आणि तेव्हा सगळीकडे शांतता असते, आपलं मन पण शांत असतं, कसल्याही प्रकारचे वाईट विचार आपल्या मनामध्ये येत नाहीत आणि या शांततेमध्ये तुम्ही अगदी खूप प्रसन्न मनाने हे पारायण करू शकता. तुम्ही जर तुम्हाला शक्यच नसेल तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर नाही केलं तरी चालेल, तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता 4च्या आधी, पण तुम्हाला दुपारी 12 ते 12:30 या वेळेत करायचा नाही, कारण ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करतो तेव्हा तुम्हाला बाहेरचं जे जेवण आहे ते ग्रहण करायचं नाहीये, म्हणजे परन्न हे तुम्हाला खायचं नाहीये. बघा, बरेच जण काय असतात की वर्किंगमुळे, जॉबमुळे, शिक्षणामुळे बाहेर असतात आणि ते पारायण जर तिथे करत असतील तर त्यांना काही ऑप्शनच नसतो. मग त्यांनी त्यांच्या स्वतःच्या पैशाने विकत जेवण घेऊन तुम्ही खाऊ शकता.
त्याचप्रमाणे तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. मांसाहार पूर्णपणे वर्ज्य. जर सुतक आणि मासिक पाळी असेल तर गुरुचरित्र पारायण करू नका. जर सपोज तुम्ही गुरुचरित्र पारायण करायला घेतलं आणि तुम्हाला सुतक पडलं तर ते पारायण कुणाकडून तरी पूर्ण करून घ्या. ब्राह्मण असेल किंवा तुमच्या शेजार पाजारच्यांकडून कुणाकडून तरी पूर्ण करून घ्या. ते खंड पडून देऊ नका. आणि मुळातच जर तुम्हाला मासिक पाळी येणार असेल हे तुम्हाला आधीच माहीत असेल तर तुम्ही गुरुचरित्र पारायण करूच नका. उगीचच कशाला ना खंड पडायला. त्यामुळे तुम्ही आत्ता नाही करता आलं तर तुम्ही दर महिन्यात कधीही गुरुचरित्र पारायण करू शकता. तुम्ही दर महिन्याला एक पारायण करू शकता. त्यानंतर सकाळ संध्याकाळ तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाला दत्त महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. अगदी तुम्ही काही बनवलं नसेल तर फळाचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. आरती करू शकता. झोपण्यापूर्वी तुम्हाला श्री विष्णू सहस्त्रनामचं वाचन करायचं आहे. ते का करतात की दिवसभरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत गुरुचरित्र पारायण करताना आपल्याकडून ज्या चुका झाल्या त्याची क्षमा म्हणून आपण विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे. गुरुचरित्र पारायणाच्या पहिल्या दिवशी तुम्हाला 1 ते 9 अध्याय वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय वाचायचे आहेत. चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय वाचायचे आहेत. पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय वाचायचे आहेत. सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय वाचायचे आहेत. सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय वाचायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही सप्ताहामध्ये हे पारायण करू शकता. गुरुचरित्र पारायण करण्यासाठी गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे तो स्वतःकडे असावा, दुसरं कुणाचाही घेऊ नये, आपला आपण घ्यावा. हा तुम्हाला कुठेही केंद्रात, मठात किंवा पूजेच्या शॉपमध्ये मिळून जाईल. गुरुचरित्र पारायणाची सांगता 8व्या दिवशी करावी. आता गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करावी, पूजा कशी मांडावी यावरती सेपरेट व्हिडिओ येणार आहे, तेही तुम्ही आपल्या चॅनलवरती नक्की पहा. गुरुचरित्र पारायण करत असताना तुम्ही इतर जी नित्यसेवा करता त्याच्यामध्ये अजिबात खंड पडू द्यायचा नाही, तीही सेवा तुम्हाला करायची आहे. पारायण करताना तुम्ही पलंगावर झोपू नका. अगदीच तुम्हाला जमत नसेल तर पलंगावरती गादी काढून तुम्ही त्याच्यावर चटई टाकून झोपू शकता. पण ज्यांना जमतं त्यांनी जमिनीवरती चटई टाका, बेडशीट्स टाका, ब्लँकेट टाका, त्याच्यावरती झोपा. कसं असतं ना, दत्त महाराजांकडे, स्वामी समर्थ महाराजांकडे एकदा तुम्ही प्रार्थना केली ना, ते निर्विघ्नपणे हे पारायण आपल्याकडून करून घेत असतात. गुरुचरित्र पारायण ही जी सेवा आहे ही मनापासून करा, अगदी श्रद्धेने करा. कसल्याही प्रकारचं वाईट विचार मनात आणू नका, कुणाबद्दलही वाईट विचार करू नका, बोलू नका, नाहीतर त्या पारायणाला काहीच अर्थ उरत नाही. हे पारायण कोणीही आपल्या मनाने करत नाही. दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची इच्छा असते की या व्यक्तीने हे पारायण करावं, तोच व्यक्ती गुरुचरित्र पारायण करू शकतो. त्याचप्रमाणे बरेच जण काय म्हणतात की गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला बरेचसे अनुभव येतात, खूप जणांचे तुम्ही अनुभवही ऐकले असतील, तर हे खरं आहे का? तर हे हो, हे नक्कीच खरं आहे. मीही गुरुचरित्र पारायण केलं होतं, मलाही त्याचा अनुभव आला आहे. तो अनुभव काय आहे हे मी तुम्हाला नक्कीच एखाद्या दिवशी व्हिडिओमधून नक्की सांगेल. तुम्हीही गुरुचरित्र पारायण केले आणि तुम्हालाही अनुभव जे आलेले आहेत ते तुम्ही कमेंट्समधून मला नक्की शेअर करा. चरित्र पारायण जर तुम्ही घरामध्ये केलं तर तुमच्या घरामध्ये असणारे वास्तुदोष, पितृदोष व इतर सर्व दोष नाहीसे होतात. हे पारायण तुम्ही लग्न जमत नसेल, नोकरी, कर्ज, व्यवसाय, संतती प्राप्ती होत नसेल, आजार असेल किंवा इतर कुठल्याही कारणांसाठी हे पारायण तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे गुरुचरित्र पारायण करण्यासाठी तुम्हाला कुठले कुठले पदार्थ खायचे आहेत. फळभाज्यांमध्ये तुम्ही बटाटा, टोमॅटो, कोबी, फ्लावर, ढोबळी मिरची, हिरवी मिरची, भेंडी, तोंडली, गाजर, सुरण, रताळे, वाल खाऊ शकता. मसाल्यामध्ये तुम्हाला काळा मसाला खायचा नाहीये, कांदा आणि लसूण तर शक्यतो वर्ज्यच करावा. हळद, जिरी, लाल मिरची, हिरवी मिरची तुम्ही खाऊ शकता. कोथिंबीर, कढीपत्ता खाऊ शकता. दही, ताक, कढी खाऊ शकता. तुम्हाला जे चपातीचं, तुम्हाला फक्त चपाती खायची आहे, ज्वारी, बाजरी, भात खाऊ नका, द्विदल धान्य खाऊ नका, डाळ, कडधान्ये ज्याचे 2 तुकडे होतात असं खायचं नाहीये. मेथी, शापू, त्याचप्रमाणे लाल माठ असेल, सुरण, काकडी, गाजर, पालक हे तुम्ही खाऊ शकता. मैद्याचे पदार्थ खाऊ नका. असं असतं ना, दत्त महाराज हे पाहत नाही की गुरुचरित्र पारायण करताना तुम्ही काय खाताय, काय खात नाहीये, नियम सांगितले तसं तुम्ही करताय का नाही. तर दत्त महाराज फक्त एवढंच बघतात की किती श्रद्धेने, किती मनापासून तुम्ही सेवा करताय, कशा पद्धतीने तुम्ही नियम पाळताय, ही सेवा, हे पारायण चालू असताना तुम्ही इतर लोकांशी कसे वागता, म्हणजे अर्थातच तुमची जी कर्म आहे, तुमची जी श्रद्धा आहे, विश्वास आहे, हे महाराज पाहतात. त्यामुळे तुम्ही कधी पारायण करताना कुणाविषयी वाईट बोलू नका, विचार करू नका. त्याचप्रमाणे सतत तुम्ही दत्त महाराज, स्वामी महाराजांच्या नामस्मरणामध्ये राहा. शक्य असेल तेवढी सेवा करा. दिवसभर तुमचं घर पावित्र्य ठेवा, म्हणजे सतत गोमूत्र शिंपडा, म्हणजे यामुळे काय होतं की पावित्र्य राखलं जातं. जर तुम्ही हे पारायण अगदी श्रद्धेने मनापासून केलं ना तर तुम्हाला 7 दिवसात अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, ही मी तुम्हाला 100% गॅरंटी देते. अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण कसं करावं, पूजा कशी मांडावी, त्याचे जे नियम अटी आहे ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेली आहोत. त्याचप्रमाणे गुरुचरित्र पारायणाची पूजा कशी मांडायची, गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करायचं यावरतीही व्हिडिओ येणार आहे, तर तेही तुम्ही आपल्या चॅनलवरती नक्की पहा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. Shri Swami Samarth bless you all.